Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मागच्या वेळी जेव्हा मी आईकडे आली होती ना, म्हणजे तेव्हा प पप्पांचं जे होतं ते पायाचं फ्रॅक्चर झालं होतं आणि त्यांना बघण्यासाठी आम्ही आलो होतो. जवळजवळ आता अडीच तीन महिने जे आहेत ते झालेले असतील आणि तेव्हाही मी फक्त जे आहे दीड दिवस राहिली होती. दीड पण नाही, एकच दिवस राहिली होती आणि लगेच जे होते सासरी जाऊन एक दिवस तिथे स्पेंड केला होता आणि लगेच आम्ही घराकडे निघालो होतो. तर म्हणूनच मी आता जरा लवकर आली, जेणेकरून मला इथे जास्त दिवस जे आहे ते राहता येईल. आणि जवळजवळ पाच ते सहा दिवसाचा प्लॅन आहे माझा इथे. आणि आजी जी होती ना, म्हणजे माझी मम्मी, ते पियाला सांगते की तुझ्यासाठी मी छान बट्टी बनवून ठेवते. वरणबट्टीचं जेवण जे होतं ते बनवून ठेवलं होतं छान आणि त्याचीच प्रोसेस आता चालली होती. पियाचे पप्पा जेवण वगैरे करून लगेच जाणार होते, कारण असं ठरलं होतं की मी इकडे जरी जरा दिवस राहते आणि तुम्ही जे आहे तुमच्या आईवडिलांकडे जरा दिवस राहा, म्हणजे दोघांचंही जे आहे ते मन भरून जाईल पूर्ण राहण्याचं. तर छान अशी वांग्याची भाजी होती, नॉर्मलच वांग्याची भाजी केली होती आणि वरणबट्टी जी आहे ते अशा पद्धतीने जसं पियाच्या प्लेटमध्ये आहे तसं चुरून जे आहे ते खाल्लं जातं. सायंकाळी मस्त चहा घेतली आणि ज्या एक दोन साड्या आणल्या होत्या मी त्या मम्मीला इथे दाखवत होती की मला अशा अशा मिळालेल्या आहेत. त्यातून म्हटलं मम्मीला एक द्यावी आणि एक मी स्वतः घालण्यासाठी आणली होती. पण मी इतका मूर्खपणा केला, मी त्यावर तर म्हणजे ब्लाऊज शिवणार होती जे मला आता लगेच इथे शिवून मिळणार नाही, पण मी त्याच्यावर घालण्यासाठी कुठलंच दुसरं ब्लाऊज नाही आणलं. म्हणजे याचा अर्थ असा की मला जरी रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं असेल तरीही ती मला साडी काही घालता येणार नाही, कारण मी ब्लाऊजच आणलेलं नाही आहे. आणि इतकं क्विक म्हणजे लगेच एक दोन दिवसात कोणी जे आहे ते आपल्याला शिवून पण देत नाही, कारण आता प्रत्येक जे जिथे कुठे टेलर असतात तिथे गर्दीच असते, त्यामुळे माझं कॅन्सल होईल. पण तिला साड्या आवडल्या होत्या, म्हटलं यातून तू एक ठेव आणि एक जी आहे ती मी परत घेऊन जाते, तीही न घालता. आताच मी मस्त चहा घेतली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे चहा पिणारी फक्त मी एकटीच होती. पप्पा जे आहेत ते बाहेर गेले काही कामासाठी आणि माझ्या मम्मीला पण काही चहा घ्यायची नव्हती, कारण आज आम्ही दुपारी छान अशी मस्त वरणबट्टी खाल्ली होती, त्यामुळे पोटभर जेवण झालेलं आहे आणि म्हणून चहा तर मला घ्यायचीच होती एनी how condition, कारण तो फ्रेशनेस जो होता ना, काही न काम करता मी उगाचच दमली होती, माहीत नाही का. तर माझ्यासाठी स्पेशली चहा ठेवण्यात गेली, म्हणजे ठेवली मम्मीने आणि त्यानंतर पिली आणि मस्त पाव खाल्ला. जरी तुम्ही त्याला टोस्ट म्हणत असतात पण आमच्याकडे सगळेजण पावच म्हणतात, सो मीही पावच म्हणते.
तो खाल्ला आणि म्हटलं चला व्हिडिओला मस्त सुरुवात देखील करूया. बॅकग्राऊंड मला असं वाटतंय की याच्यापेक्षा सुंदर तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही. म्हणजे आपण जेव्हा गावात असतो ना तेव्हा आपल्याला असं असतं की आपण शहरात जाऊन जे आहे ते राहिलं पाहिजे, पण शहरात गेल्यावर कळतं की नाही, खरंच सुख जे आहे ना तर ते गावातच आहे. आणि ह्या गायी हे सगळं बघणं आधी आपल्याला वाटतं की अरे किती इरिटेटिंग आहे हे सगळं, की सगळ्याकडे शेण आहे पडलेलं, गायी आहेत, सगळी कुत्री घु इकडे तिकडे जे आहेत ते फिरतायत. पण तिकडे गेल्यावर कळतं की आपलं आपलं जे गाव होतं ना तेच मस्त होतं असं. तर हां, तर मी सांगत होते की काहीही न काम करता मी उगाच एवढी दमली आहे. म्हणजे काही नाही, सकाळी आम्ही सव्वा अकरापर्यंत घरी पोहोचलो. मम्मीने ऑलमोस्ट सगळं तयार करून ठेवलं होतं. तिचं फक्त बट्टी तळ तळण्याचं जे होतं ते काम बाकी होतं. त्यानंतर जरा गप्पा केल्या, जेवण केलं मस्त पोटभर. दुपारी काही झोपली पण नाही मी, पण तरीही असंच काय नाही, थोडं मोबाईलमध्ये बघत आणि असंच गप्पांमध्ये टाईम गेला. पण असं वाटत होतं की मी खूप काही काही काम केलं आहे, जे की त्या ह्या कम्पॅरेटिव्ह असं असतं की आपण जर आधी सासरी गेलो तर आपल्याला जे असतं आपल्यासाठी काम थोडं असं बऱ्यापैकी वाढून ठेवलेलं असतं की ठीक आहे, जरी काहीतरी प्रोसेसमध्ये काम असेल पण तरीही आपल्याला काही कामं जे असतात ते करून घ्यावे लागतात आणि आपण ती तिथे एनर्जीने करतो. पण माहेरी आल्यावर मात्र असं काही नसतं आपलं. आपण इथे एकदम जो सगळा थकवा असतो ना, वर्ष दोन वर्षाचा तुम्ही कुठे गेलेले नाही तर सगळा थकवा आपल्याला इथे येऊनच निघत असतो. माझ्या हालातवरून तुम्ही बघत असाल काही असं व्यवस्थित नाही, अगदी निवांत पडू नये मी. म्हटलं चला जरा बसून जे आहे ते गप्पा करूयात. तरी ते खूपच लोकं जात आहे आणि मी मोबाईल धरून असं बोलते, पण सध्या मला ना असं जे बोलायला ना डायरेक्ट ते खूप जास्त आवडतं आहे. म्हणजे माहीत नाही, आधी मला कॉन्फिडन्स नव्हता तर मी त्यामुळे मला बोलता यायचं नाही, पण आता असं कॉन्फिडन्स बिल्डअप झाला आणि महत्त्वाचं म्हणजे मला खूप आवडतं आहे असं बोलायला. म्हटलं जितके दिवस आपल्याला जे आवडतं ना ते केलं पाहिजे म्हणून करते. Clarity may be front front कॅमेऱ्याची थोडी कमी येते, पण मला माहिती आहे की माझ्या सध्या आवडीसाठी तुम्ही ॲडजस्ट करून घेणार. आणि यापुढचे मी ट्राय करते, अजून आम्ही चार ते पाच दिवस जे आहे मी ते माहेरी आहे, तीन ते चार तरी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल मी आणि जे काही छोट्या मोठ्या गोष्टी घडत आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो चला, आता तर सायंकाळ झाली आहे, रात्री जेवणात तर आमचं काही बनणार नाही कारण बट्टी बऱ्यापैकी उर उरली आहे आणि उरली तर एक चांगला गोष्ट ही असते की मग आपल्याला जरा निवांत असतं आणि जास्त एवढं खायचं पण नाही, त्यामुळे आहे तेवढं खाऊन मस्त जे आहे काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला दाखवण्याचा पण. सो चला मग, जेवण झालं आणि लगेच दहा पंधरा मिनिटांनीच पियाचे पप्पा जे होते ते चालले गेले होते. आणि मग दुपारी जरा म्हणजे रिलॅक्स वगैरे झाल्यानंतर म्हटलं चला हा सगळा पसारा जो आहे तो आमचाच करून ठेवला इथे. म्हटलं हे सगळं जे आहे ते आवरून घेऊया, नाही काही तर ॲटलिस्ट ते सगळं बॅगेमध्ये तरी व्यवस्थित ठेवते, म्हणजे हा पसारा जो आहे तो व्यवस्थित होऊन जाईल आणि तो सोफा तरी रिकामा होईल. म्हणजे असं एक दीड दिवसासाठी आलं ना की मग मी स्ट्रेस घेत नाही. आमचा पसारा ह्या सोफ्यावर असाच पडून असतो, कारण माहिती आहे की आज आवरलं की उद्या लगेच आपल्याला बॅगा पॅक करून निघायचं आहे. पण आता आता म्हटलं की जरा दोन चार दिवस जास्त मुक्काम आहे तर हे असंच न ठेवता थोडंसं जे आहे ते आवरून घेऊया. आणि ते करता करता ना मग माझा काकाचा मुलगा आला. <clears throat> आणि त्यांच्याकडे म्हणजे त्यांचेही काकाच्या मुलाचेही मुलं मुली आहेत, त्यामुळे मग पियाला तो सांगत होता की चल आमच्याकडे. आणि पिया अशी ना की ती मला सोडून अजिबात कुठे जातच नाही. म्हणजे ती तिचं असं आहे की तू चल मग मी जाऊन त्यांच्यासोबत एन्जॉय करते. पण तिला खूप कन्व्हिन्स केलं, खूप तिला लाडीगोडी लावली माझा काकाचा मुलगा पण तिला खूप म्हणजे असं समजवत होता की चल तू असं खेळशील तसं खेळशील. आणि मग जवळजवळ तरी पंधरा ते वीस मिनटं जे आहे ते तिला कंटिन्यू एक एक नवीन नवीन असे ऑप्शन देत ना मग कुठेतरी ती तयार झाली की ठीक आहे मी जाते, पण मी जेव्हा सांगेल तेव्हा बाबा मला घ्यायला येतील, नाहीतर मग मामाला जे आहे ते मला सोडावं लागेल. आणि आम्ही ॲग्री केलं आणि फायनली ती जाण्यासाठी तयार झाली. आणि म्हणून तिची तयारी मी इथे करून देते, जेणेकरून म्हणजे दो दोन एक तास तरी आता सायंकाळचा वेळ तिचा छान जाईल त्यांच्यासोबत. आणि ती अशी सायकलवर बसून पण पहिल्यांदाच जाणार होती. माझा काकाचा मुलगा आहे हा मोठा, आम्ही जनरली भाऊच म्हणतो. आणि आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये एक दोन दिवस कंटिन्यू दिसणार आहे. तर मग आता तिला ते सायकलवर बसून जायला पण असं वाटत होतं पियाला की मी कसं काय बसून जाणार, पडणार की काय म्हणून. आणि एवढं काही नाही, गावात राहतात म्हणजे एवढं मोठं डिस्टन्स नसतं, हार्डली चालत पण गेलं ना तरी पाच मिनिटात पोहोचू आपण, एवढाच रस्ता असतो. तरीही तिला असं होत होतं की मी काय मोठं करून जाते आणि काय नाही, पण फायनली ती जाते. ह्या गोष्टीचा मला आनंद आहे की थोडं इंडिपेंडंटली पण जे आहे ते कुठेतरी गेलं पाहिजे मुलांनी, असं आपल्याला नेहमीच वाटतं. पिया तिकडून जवळजवळ पावणे दोन तासांनी घरी आली होती आणि इतकं तिला असं वाटत होतं जसं ती मोठा गड जिंकून आली, माझ्याशिवाय दोन तास काय राहिली ती, असं वाटत होतं की मी खूप मोठं काम केलं असं म्हणजे तिला वाटत होतं. पण ठीक आहे, आता हळूहळू सवय होते, म्हणजे ती पण जे आहे ती एन्जॉय करू शकते दुसऱ्याकडे जाऊन माझ्याशिवाय. ह्या गोष्टीचा मला आनंद आहे महत्त्वाचं म्हणजे.
The next day.
एक दिवस कसा गेला म्हणजे अर्धा म्हणू शकतो आपण, पण तरी तो कसा गेला ना काही कळतच नाही. लगेच दुसरा दिवस येऊन जातो. म्हणजे जिथे आपल्याला राहायचं असतं ना तिथे असं होतं की दिवस खूप पटपट पटपट निघत जातात आणि अगदी काही समजलं पण नाही. आणि असाच कालचा दिवस निघून गेला, आजचाही माहिती असाच जाणार आहे. अगदी निवांत मस्त उशिरा उठली, काही कामं धंदे काहीच करायचे नाही आहे. मस्त जे आहे ते हेअर वॉश वगैरे घेतला आहे आणि आता म्हटलं चला स्वतःसाठी चहा बनवूया, कारण मम्मी पप्पां ते खूप सकाळी लवकर उठून त्यांची चहा झालेली असते. आता माझ्यासाठी म्हटलं आपण स्वतः बनवूया आपल्या जे आहे ते पद्धतीने. इतकी उकडायची की ती अर्धी झाली पाहिजे अशी, आणि ते काही त्यांना सहन होत नाही. ते म्हणतात की चहा तू पितेच काय, ती कपामध्ये दिसत पण नाही. आणि मी म्हणजे अर्धा कपपेक्षा सुद्धा कमी घेते. मग त्यांचं आरडाओरड करण्यापेक्षा मी माझी माझी ठेवते आणि तुम्ही तुमचं तुमचं ठेवा. पियासाठी पण थोडं दूध काढून ठेवलं जेणेकरून ती पण उठल्यावर जे आहे तिला देता येईल. मॅडम झोपल्या आहेत अजून, खूप छान मस्त गाढ झोप येते ती. कूलर वगैरे इकडे लाग लागतंच म्हणजे, कारण म्हणजे इथे काय ना, इथे खूप ऊन उन्हाचं प्रमाण जास्त महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त आहे. त्यामुळे मग असं होतं की गरम खूप जास्त होतं किंवा हवा पण असली ना तर ती थंडी नसते आणि पाऊस पण एवढा काही म्हणण्यासारखा पडला नाही आहे. त्यामुळे मग कूलर जे आहे ते मोस्ट ऑफ लागतंच. कूलर म्हणा, जे काही कोणाकडे ए सी असेल छोटं मोठं ते सगळं लागतंच. आणि म्हणून ती कूलरमध्ये एवढी छान पांघरून इतकी मस्त झोपलेली होती. म्हटलं जाऊ दे आता, जोवर ही झोपली ना हिला काही उठवायचंच नाही आपण. चहा ठेवली होती, आता ती पूर्ण माझ्या मनासारखी उकडेशिवाय तर मी काही पिणार नाही. म्हटलं चला तोवर थोडा हातभार लावूया आणि हातभारच्या नावाने फक्त घर झाडून काढलेत मी. आजच्या दिवसामध्ये काही असं मोठं काम केलं नाही आहे. म्हटलं घर तरी झाडून घेऊया. कारण काय होतं ना, मला तरी असं होतं की मी इकडे आली ना आईकडे की मला थोडा असा आळशीपणा येतो. कारण म्हणजे आपण असं ना ग्रँटेड पकडतो आईवडिलांना की आपल्याला माहिती आहे आपण नाही केलं तरी ते करूनच घेणार आहे. आणि ते अजूनही माझ्या डोक्यात कुठेतरी आहे की मला माहिती आहे की मी नाही केलं तर आई तर करूनच घेईल. म्हणजे मी काही जास्त हेल्प वगैरे करत नाही. जेवढी मला वाटतं की ठीक आहे ही छोटीशी घर झाडल्याने तिला हेल्प होऊन जाईल ना, मी तेवढं करते आणि अगदी निवांत अशी राहत असते. पण काय होतं ना, मला असं वाटतं की तिचा पण वेळ छान जातो, कारण गप्पा मारण्यामध्ये जे थोडेफार कामं होत असतात त्यामुळे असं होतं की थकवा आपल्याला जाणवत नाही. आपल्यासोबत कोणी असलं काही पाहिजे तर आपण आवाज देऊन लगेच सांगू शकतो की हे घेऊन ये, मग तो तेवढी एक फेरी वाचते. ते कामं पण मग पटपट होतात आणि गप्पा मारता मारता ते काम कधी होतं हे पण समजत नाही. मस्त चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर पोहेचा आम्ही इथे बेत केला होता. म्हटलं मस्त पोहे जे आहे ते बनवूया. आणि माझे आईवडील कांदा लसूण खात नाही, कारण ते ब्रह्मकुमारीचं करतात. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही तर पुढच्या व्हिडिओमध्ये कधी ना कधी दिसेलच फोटो वगैरे. तर आई जात असते रोज सकाळी, सेंटर आहे इथे गावामध्ये, तिथे जाते, त्यामुळे ते कांदा लसूण खात नाही. एक दोन दिवस मला काही प्रॉब्लेम होत नाही कांदा लसूणचा, पण जसे जसे एक दोन दिवस पुढे जातात ना तसं तसं असं वाटतं की अरे यार फ्लेवरमध्ये थोडा चेंज झाला, अजून थोडी टेस्टी भाजी हवी होती. पण त्यांना सवय झाली आहे आणि मग वाटलंच तर मग वरून कच्चा कांदा तेवढा खायला मिळतो. बाकी मग मम्मी म्हणते की तू तुझं तुझं बनव. आणि मग त्या सिच्युएशनमध्ये माझं असं ऑप्शन असतं की काही नको, तू बनव, मी आहे तसं खाऊन घेते, दोन घास कमी खाईल, पण मला काही बनवायचं नाही. तिथे आपण म्हणतात ना असं काम चुकारपणा करायचं, तिथे मला ती सवय होऊन जाते. लग्नाच्या आधी ना एक सवय होती मला, ती म्हणजे न्यूजपेपर रीड करण्याची. असं पूर्ण बारकाईने रीड नाही करायची, पण माझं हे असायचं, मला माहिती आहे की रोजच्या न्यूजपेपरमध्ये काही ना काही ब्युटी टिप्स ज्या आहेत त्या मला मिळतीलच आणि त्या रीड करता करता बाकीच्या ज्या दुसऱ्या न्यूज आहेत त्या पण माझ्याने वाचून होऊन जायच्या. आणि आज कितीतरी महिन्यानंतर मी पुन्हा न्यूजपेपर उघडला आणि आजच्या न्यूजपेपरमध्ये सुद्धा बऱ्याच ज्या होत्या ना ब्युटी टिप्स होत्या, तुम्ही इथे बघू शकतात, छान छान ब्युटी टिप्स. आणि जसं मी आधी लग्नाच्या आधी हे सगळं रीड करायची ना, तेव्हा माझं असं व्हायचं की मी लगेच त्या फॉलो पण करायची. म्हणजे तेव्हापासून मला थोडी अशी आहे सवय की थोडीशी स्वतःची जी आहे ती एक्स्ट्राची काळजी घ्या, थोडे फेस पॅक बनवा, व्यवस्थित हातांची काळजी घ्या, म्हणजे असं सगळं ते आधीपासून आहे. आणि हे एक्स्ट्राची जी माहिती आहे ती मला न्यूजपेपरमधून इझिली मिळून जायची आणि त्याच गोष्टी फॉलो करत करत आतापर्यंत स्वतःला जरा मेंटेन जे आहे ते मी करून ठेवलं आहे. आता मम्मी स्वयंपाकाला लागली होती इथे आणि मला माहिती मी कंटिन्यू नॉनस्टॉप बोलते तुमच्यासोबत, कारण माझ्याकडे खूप जास्त काही आहे बोलण्यासाठी. चला असो, मम्मीने स्वयंपाकाला सुरुवात केली होती. म्हटलं थोडा हातभार लावूया आणि हातभारच्या नावाने मी फक्त इथे राईस बनवण्याचं जे आहे तेवढं काम करते. म्हटलं मी भात लावून देते, बाकी सगळं तुला करायचं ते कर. मस्त जी आहे ती शेवगाच्या शेंगांची भाजी बनवली मसाल्याची, त्यासोबत थोडा राईस टाकायचा आहे आणि भाकरी. म्हणजे पियाने भाकरीसाठी वेडवाकडं तोंड केलं तरी पण तिला थोडा राईस आहे तो देऊ शकतो आणि थोडं जोर जबरदस्ती करून चार पाच घास तर भाकर ती खाऊनच घेते आणि मग बाकी राईस आहेच. असा जो आहे आजचा जेवणाचा बेत आहे मस्त.
खेळून खेळून पिया किती खेळणार घरामध्ये, किंवा आजी म्हणा किंवा बाबा म्हणा किती खेळणार तिच्यासोबत, म्हणून त्यांनी जे आहे तिला अभ्यासाला लावलं. आणि आता मराठीचे शब्द देणं चाललं आहे, पप्पा तिला शब्द सांगताय आणि मग ती जी आहे ती लिहून दाखवते आणि मग नंतर टेस्ट होईल की किती तिला बरोबर लिहिलं आहे की नाही म्हणून. आणि असं करता हे सगळं करता करता कुठे बारा आणि एक वाजतो हे सगळं समजतच नाही. आणि मग त्यासोबत होणारी मज्जा पण सोबत असते. आणि मला माहिती आहे की सगळेच मुलं किंवा आपणसुद्धा बघा ना, जेव्हा पण आपण आपल्या मामाकडे आजीबाबांकडे जायचो, आपलेही ते दिवस किती पटपट निघून जायचे आणि किती मज्जासुद्धा करायचो. सेम तसंच पियाचं पण होतं, ती नेहमी एक्सायटेड असते की कधी आपण आजीबाबांकडे जाऊ असं. तर बघा किती छान मस्त अशी भाकर मम्मीने बनवली, छान फुगली पण आहे. माझी अशी मोस्ट ऑफ कधीच फुगत नाही, कधीच म्हणजे कधीच नाही, आजपर्यंत बघितलीच नाही एवढी की अशी छान पूर्ण पूर्ण कोपऱ्याने जी आहे ती छान फुगली असं. पण ठीक आहे, पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी बेटर भाकर जी आहे ती मी दिवसेंदिवस बनवायला लागली आणि काहीतरी एक दिवस येईल की ज्या दिवशी मी अशी पण जी आहे ती भाकर बनवेल. पियाने घरी शिकलेली जी कला आहे इथे तिला कामात आली आणि इथे ती जे आहे ते म्हणजे तिचं असं चाललं आहे की आजीला दाखवूया की बघा मी हे शिकली आहे, मला जमतं वगैरे वगैरे, म्हणजे मग नाव काढलं पाहिजे आणि मग थोडं एक्स्ट्राचं प्रेम जे आहे ते मिळालं पाहिजे, अशातली गोष्ट तिची जी आता चालली आणि तिला जमतं आहे. हे नवीन जरा पिलर होतं पण तरी पण ती तिच्याने छान पद्धतीने करते, हात वगैरे सांभाळते ती व्यवस्थित. तिला सवय झाली आता, दोन तीन वेळाच केलं तिने पण छान सवय झाली आहे. त्यानंतर मस्त आम्ही जेवण वगैरे केलं. दुपारी जरा छान झोपलो होतो. मला माहीत नाही इकडे आले की मला जेवण केलं की डायरेक्ट झोप लागते. काही काम करो नको करो, किती पोटभर जेवो नको जेवो, पण दुपारी मला इथे आल्यावर झोप लागते आणि रात्री पण महत्त्वाची म्हणजे झोप लागून जाते. आणि बघा इथे माझी मम्मी माझाच व्हिडिओ जे आहे, तर मला असं वाटतं की दोन तीन वेळा तरी दिवसातून एकच व्हिडिओ बघत असेल, माझे पप्पाही बघतात. आणि इतकी सिरियस होऊन माझी मम्मी जी आहे ती व्हिडिओ बघत होती की मी तिचा व्हिडिओ काढते हे सुद्धा तिचं लक्ष नव्हतं. कालचा दिवस तर काही आमचा असाच गेला की इकडे बघा तिकडे बघा गप्पा करा, खूप काही काही आपल्याकडे असतं सांगायला, त्यामध्येच गेला. आम्ही काही रक्षाबंधनाचं आमचं डोक्यात पण नाही आलं की इथे रक्षाबंधन पण आपल्याला सेलिब्रेट करायची म्हणून. तर आज मला माझ्या काकांना त्यांच्या घरी पण जायचं होतं, त्याच्या आधी म्हटलं मस्त पप्पांना ओवाळून घेऊया. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता, म्हणजे बसतात ते खाली मांडी वगैरे घालून, पण जास्त वेळ जे आहे ते अजून थोडं म्हणजे पाय असा भरून यायला लागतो. मग मी त्यांना सांगितलं की माझा व्हिडिओ पण छान येईल आणि तुम्हालाही प्रॉब्लेम होणार नाही, तुम्ही इथे बसा सोफ्यावर, नाहीतर मग आमच्याकडे सगळे चटई टाकून खालीच बसतात आणि मग तिथे जे आहे तशी राखी बांधायची. पण असं पहिल्यांदा होतं आहे. आणि पियाला पण असं होतं की मग तिला पण नीवर बसून होत नाही, मग तिचंही चाललं होतं मम्मा मला पण बांधता येत नाही. आणि बाय the way आम्ही राखीसाठी गाठ बांधणं शिकून आलेलो आहोत, कारण बऱ्याच वेळा असं होतं तिचं की तिला राखीची गाठ बांधता येत नाही, मग मला हेल्प करावी लागते म्हणून तू शिक ती शिकून आली होती. तिथे मस्त आम्ही पप्पांना त्यांना राखी वगैरे बांधली आणि त्यानंतर मी माझ्या काकां त्यांच्याकडे आली आहे. ही माझ्या काकाच्या मुलाची मुलगी आहे.
खूपच गोड आहे आणि ती लहानपणी तर एवढी गोड होती की मी तिला बेबो म्हणायची. आता जर तिने व्हिडिओ बघितला तर ती हसेल की हो मला जे आहे आत्या बेबोच म्हणते म्हणून अजून पण म्हणते मी तिला. आणि पियाला तर असं वाटतं की तिला खेळायला मिळालं की मग काही नाही, मम्मी फक्त कुठेतरी कोपऱ्यामध्ये पाहिजे आणि बस, बाकी आपलं आपलं जे आहे ते मस्ती करायची. मग दोन तास चार तास सगळं त्यांचं चाललेलं असतं आणि बरं असतं, आपणही निवांत असतो, गप्पा मारायला मोकळे असतो. हे माझ्या जे आहे वहिनी त्यांनी इतकं छान मस्त जे आहे ते देवघर सजवून ठेवलं आहे. नेहमी त्यांच्या किचनमध्ये गेलं की ते देवघराकडे आधी लक्ष जातं. खूप छान मस्त जे आहे देवं वगैरे त्यांना माळा वगैरे छान घातल्या, त्यामुळे बघायला खूप छान वाटतं. त्यानंतर मस्त जेवण केलं, त्यांच्याकडेच जेवण होतं मला रात्रीचं, खिचडी आणि पनीरची भाजी चपाती मस्त असं जेवण झालं. आम्ही मंगळवारच्या दिवशी रक्षाबंधन सेलिब्रेट केलं होतं, त्यामुळे सगळे व्लॉग जे आहेत ते तुम्हाला उशिराच बघायला मिळतील, कारण आम्ही ज्या दिवशी रक्षाबंधन होतो त्या दिवशी तर आम्ही निघालो होतो तिकडून, तर त्यामुळे सगळं उशीरच होणार आहे. आणि असंही पोळ्यापर्यंत जे आहे ते रक्षाबंधन सेलिब्रेट केलेलं चालतं. चला असो, हे माझ्या दोघंही काकाची मुलं आहेत, काका आहेत, अजून एक काकाचा मुलगा आहे पण तो कामानिमित्त बाहेर गेला होता म्हणून तो नाही इकडे. आणि मला म्हणजे असं होतं ना, मला असं वाटतं की आपल्या दुःखामध्ये कोणी आपलं सोबत असो नको असो, पण असे लोकं आपल्यासोबत असले पाहिजे की जे आपल्या सुखामध्ये सुखी होतात. आणि कदाचित माझ्याकडे तसेच जास्त करून लोकं आहेत, कमी आहेत पण तसेच आहेत जे मी माझ्या प्रगतीबद्दल किंवा आमच्या प्रगतीबद्दल सांगितल्यावर त्यांच्या तोंडातून चांगलं आहे असं. कारण बरेचदा खूप जवळचे लोकं मी असे बघितले की जेव्हा आपण आपल्या प्रगतीबद्दल को कुणाला सांगत असतो तर त्यांच्या तोंडून काही निघण्याचं तर सोडाच, पण आनंदसुद्धा दिसत नाही. त्यामुळे कमी का असेना पण नेहमी असेच लोकं सोबत राहू द्या, अशाच लोकांसोबत तुमच्या जवळच्या गोष्टी शेअर करा जे तुमच्या आनंदामध्ये जे आहे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होतो. तुम्हाला बघितल्यानंतर चे त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं की ओके आपल्याला बघून हे लोकं आनंदी झालेले आहेत. तर कमी का असेना पण नेहमी एवढेच लोकं सोबत असले पाहिजे. चला असो, मी माझ्या सगळ्या चांगल्या लोकांसोबत आता हा रक्षाबंधनचा प्रोग्राम सेलिब्रेट करते आणि माझा व्हिडिओ देखील संपवते. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.